नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रामनवमी सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. रामनवमी निमित्त सर्वत्र विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. सर्वत्र भक्तिमय व मंगलमय व उल्हासमय वातावरण बघावयास मिळाले. धर्मवीर मित्र मंडळातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात रामनवमी साजरी करण्यात आली. धर्मवीर मित्र मंडळाचे अध्यक्ष जयेश भानुदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजनाने व आयोजनाने रामनवमी मंगलमय भक्तिमय वातावरणात साजरी झाली. धर्मवीर मित्र मंडळातर्फे रामनवमीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वच कार्यक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. जयेश भानुदास पाटील, चिन्मय भानुदास पाटील, अभय जयस्वाल, राहुल गुप्ता, पवन मोर्या, मनीष चव्हाण, सुमित मोर्या, शिवम गुप्ता, दुर्गेश जयस्वाल आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. रामनवमीनिमित्त धर्मवीर फाउंडेशनतर्फे राम भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राम जन्मोत्सव होऊन महाआरती झाली. संध्याकाळी शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण सहभागी होत शोभायात्रेची शोभा वाढवली. सर्वांनीच पारंपरिक वेशभूषेत सारेच जण यामध्ये सहभागी झाले होते. संध्याकाळी महाआरती होऊन भक्तगणांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वच धर्मवीर फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घेतला.
हर हर महादेव, हर हर महादेव, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, हर हर महादेव.
जय श्रीराम. दरवर्षाप्रमाणे धर्मवीर मित्रमंडळाने यावर्षीही चांगल्या प्रकारे मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवला आणि दुपारी ज्यूस वाटप वगैरे ठेवलेला, ढोल पथक वगैरे ह्याच्याने मिरवणूक चांगल्या प्रकारे मिरवणूक झाली आणि सर्व रहिवासी सामील होऊन आम्हाला उत्साह, अजून उत्साह वाटून, म्हणजे उत्साह, कार्यक्रमाला उत्साह वाटला. त्याच्याने अजून कार्यक्रमाची शोभा वाढली. गेल्या वर्षीच रामप्रभूंचा अयोध्येमध्ये विराजन झाल्यामुळे अजून सर्वकडे चैतन्याचं वातावरण, अजून जोशाने मिरवणूक निघाली. रामनवमीनिमित्त सर्वांना मी माझ्या शुभेच्छा देत आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.